गुप्तीसह खंजर बाळगणाऱ्या युवकास तालुका जालना पोलिसांनी घेतले ताब्यात. गुप्तीसह खंजर बाळगणाऱ्या संशयित अरुण बाबासाहेब ठाकरे या युवकास तालुका जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. काल दुपारी पोलिसांनी ही कारवाई केली. तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खरपुडी शिवारात रेवगाव रोड परिसरात संशयित अरुण ठाकरे हा इसम शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळाली होती. Constable Chandrakant Mali, constable Vasant Dhas, constable Vishal Kale यांनी त्या इसमास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ शस्त्र आढळून आल्यानं सदरील इसमास तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संशयित इसमाकडून एक खंजर आणि गुप्ती ताब्यात घेतली असून पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत.
रेवगाव रोडवर, खरपुडी रोडवरील एक इसम त्याच्या ताब्यामध्ये शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस जाऊन त्याचं झडती घेतली असता त्याकडून एक गुप्ती आणि एक चाकू असे दोन वस्तू मिळून आलेल्या आहेत. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत माळी, वसंत धस आणि विशाल काळे हे तिघांनी कारवाई केलेली आहे. त्याच्यावर पुढील गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.